नमस्कार मित्रांनो, आज सुट्टी होती, रविवार होता. चला म्हटलं कुठेतरी फिरायला जाऊया, म्हणून मी आणि अपूर्वा आम्ही दोघं बाईकवरती पन्हाळ्याच्या दिशेने निघालो. जाताना काही पाऊस नव्हता, वातावरण एकदम छान झालेलं. आणि जसजसं पन्हाळा जवळ येत राहिला तसतसं पाऊस वाढला.
आणि तुम्ही बघू शकताय, खरोखर निसर्ग एकदम फुललेला आणि त्याच्या प्रेमाची भुरळ कोणालाही पडेल असं निसर्गाचं वातावरण झालेलं. आणि आज रविवार असल्यामुळं खूप गर्दी झालेली आणि आम्ही बाईकवर आल्यामुळे अपूर्वाच्या पायावरती शिंतोडे ओढले होते व ती पावसाच्याच पाण्यानं धुत होती. बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याचं दर्शन झालं.
वीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, शिकलो या मातीमधून परा.
गडावरती वारं इतकं होतं की छत्रीला अपूर्वा आवरलीच नाही.
रुको जरा, सबर करो. शाबास बेटा.
मग आम्ही म्हटलं काही बघायच्या अगोदर गडावरती चौफेर फिरून येऊयात आणि मग गड बघायला चालू करूयात.
हाँ, जैसा कि आप देख सकते हैं, पिछले करीब चार घंटों से बारिश हो रही है और बिजली चमक रही है, बादल गरज रहे हैं. उसके अलावा सब कुछ पूरी तरह से भीग चुका है.
பனங்கருக்கும் பால் சுரக்கும், அத நினைச்சே நீ கொண்டாடு. பசி மறக்கும் நாள் பிறக்கும், வலி மறந்தே பறவைகளே. பனங்கருக்கும் பால் சுரக்கும், வலி மறந்தே நீ கூத்தாடு.
आम्ही सर्व फिरून गाडी पार्क करून गड बघण्यासाठी चाललो आणि पुढे जाताना पाऊस भरपूर होता, त्यामुळे जिथे तिथे पाणी साचलेलं होतं.
मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है. हम साथ में दुनिया के कोने कोने में जाते हैं और मेरी नजरों में तो वही इस शो के असली हीरो हैं. हर माहौल में काम करते हैं और हमें
फायनली आम्ही तीन दरवाजाजवळ पोचलो आणि खरंच इतकं सुंदर आणि आपल्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीवर आपण जन्म घेतला, खरंच आपण भाग्यवान आहोत आणि ते आजही आपल्याला बघायला मिळते. हा इतिहास आपण जपून ठेवला पाहिजे व पुढच्या पिढीला शिकवला पाहिजे, सांगितलं पाहिजे. हे सर्व आम्ही बघत बघत शेवटी तीन दरवाजाच्या शेवटच्या दरवाजात पोहोचलो.
चला तर मग तुम्ही कधी जाताय पन्हाळ्याला? तुम्हाला आलेला पन्हाळ्याचा अनुभव कमेंट करून नक्की सांगा.
या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.